नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, complete PSIR in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एमपीएससी राज्यसेवेची जी परीक्षा आहे ती 2025 म्हणजेच पुढच्या वर्षीपासून जशी UPSCची मेन्स परीक्षा, मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक असते, तशी वर्णनात्मक MPSCची परीक्षा सुद्धा झाली आहे. याबद्दल जे काही वादविवाद होते, जे काही कुणाचे आक्षेप होते, ते सगळे आक्षेप आता दूर झालेले आहेत. जे काही ज्याला आपण म्हणतो ना की संशयाचं वातावरण, धुक्याचं वातावरण, ते सगळं धुकं आता हटलं आहे आणि सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ हे झालेलं आहे की पुढच्या वर्षी एमपीएससी राज्यसेवेची परीक्षा ही पूर्णपणे UPSCच्या धर्तीवर त्याची जी मेन्स परीक्षा आहे ती वर्णनात्मक आहे, वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे. मग आता आपल्याला मेन्स परीक्षेच्या दृष्टीने, कारण नुसती प्रिलिम्सचा अभ्यास तर कोणी करत नाही, प्रिलिम्सचा अभ्यास किंवा पूर्व परीक्षेचा अभ्यास हा नेहमी मेन्स ओरिएंटेड म्हणजे मेन्सला समोर ठेवून मगच आपण करतो, कारण पूर्व परीक्षेला अटेम्प्टची मर्यादा असल्यामुळे म्हणजे त्यातल्या त्यात प्रॉबेबली ज्यांना कोणाला अटेम्प्टची मर्यादा आहे त्यांना प्रत्येक वेळी मुख्य परीक्षेची तयारी आधी सुरू करावी लागते आणि मग ती होता होता मेन्सची होते आणि ती होता होता प्रिलिम्सची होते आणि मग असं सगळं स्वरूप प्रत्येक जण आपलं आपलं ठरवत असतात. तर आता मेन्स परीक्षेचा म्हणजे MPSCच्या या वर्णनात्मक प्रकाराच्या वर्णनात्मक स्वरूपाच्या मुख्य परीक्षेमध्ये सगळ्यांसाठी एक यक्ष प्रश्न आहे की optionalsubject काय घ्यावा, वैकल्पिक विषय कुठला घ्यावा. तर हा नेहमीच एक महत्त्वाचा मुद्दा असतो. तर मला आज तुम्हाला त्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे की नक्की कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण कन्सिडरेशन मध्ये आपल्या असल्या पाहिजे की वैकल्पिक विषय निवडताना प्रामुख्याने आपण त्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे आणि मग व्यवस्थित गांभीर्याने आपला ऑप्शनल विषय घेतला पाहिजे. कारण बऱ्याच मुलांचं असं होतं म्हणजे UPSCच्या पूर्वानुभवानंतर की 1-2 वर्ष ते एक ऑप्शनल विषय घेऊन तयारी करतात, मग लक्षात येतं की नाही याच्यात खूपच आपल्याला इंटरेस्ट येत नाहीये, आपल्याला म्हणजे याच्यामध्ये आपण खूप वेळ इन्व्हेस्ट केला, त्या विषयातल्या अनेक समस्या आपल्याला नंतर लक्षात येतात आणि मग आपण परत दुसरा ऑप्शनल शोधतो आणि दुसऱ्या ऑप्शनलची तयारी करतो. मग या सगळ्यात कुठेतरी परिणाम काय होतो, सायकोलॉजिकल परिणाम जास्त होतो. ठीक आहे, पैसे गेले, वेळ गेला, एक वेळ ती हानी आपण भरून काढू, पण कुठेतरी आपल्या जर आत्मविश्वासाचं खच्चीकरण त्याने झालं तर ते जरा जास्त गंभीर परिणाम असतात. म्हणून वैकल्पिक विषय हा मला असं वाटतं की आपण काळजीपूर्वक निवडला पाहिजे. तर त्यातल्या त्यात प्रामुख्याने पहिला घटक आपण कुठला लक्षात घेतला पाहिजे, तर जर का समजा आपण ज्या विषयातून डिग्री घेतलेली आहे, आपली डिग्री आपण ज्या विषयातून पूर्ण केली, जर एखादा ह्युमॅनिटीजचा विषय असेल, म्हणजे जसं इतिहास असेल किंवा राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, तर यासारखे जे ह्युमॅनिटीजचे विषय आहेत ज्याला मानवविद्या शाखा म्हणतात, तर तसे विषय असतील तर त्याच्या आधारे आपल्या डिग्रीचा जो विषय आहे त्याच्या आधारे आपण घेऊ शकतो. किंवा नॉन ह्युमॅनिटीजचा जर आपला विषय असेल, जसं सायन्स बॅकग्राऊंडचे आपण असू, तर मग आपली ज्याच्यातून डिग्री झालेली आहे तो जर विषय आपण घेतला तर ते इझी पडतं. पण आता जर आपली डिग्री ज्या भाषेत म्हणजे ज्या विषयातून झालेली नाहीये, समजा एखाद्याने इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली, मग अशा वेळी त्याने काय करायचं? किंवा मग बऱ्याचदा असं म्हणणं असतं की नाही, जो GSचा म्हणजे सामान्य अध्ययनमध्ये जे ऑप्शनल विषय ओव्हरलॅपिंग आहेत तेच घ्यायचे आहे. तर अशा वेळी मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की ऑप्शनल विषय निवडायचा कसा. तर तो निवडताना एक 4-5 गोष्टी मला असं वाटतं आपण लक्षात घेतल्या पाहिजे. ठीक आहे, हा मुद्दाच नाहीये की तो GSशी संबंधित आहे की नाहीये, मग याच्यात आपल्याला इतके मार्क पडतील का, त्याच्यात मार्क पडण्यासाठी आधी मुळात त्या विषयात आपल्याला इंटरेस्ट तर निर्माण झाला पाहिजे ना, त्याचा अभ्यास तर करावासा वाटला पाहिजे ना. तर त्यासाठी कुठल्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तर मला असं वाटतं नंबर 1 ची गोष्ट आपण बघितली पाहिजे की आपण त्या सब्जेक्टचा पूर्ण सिलेबस चेक केला पाहिजे. कुठलाही जो ऑप्शनल विषय आपल्याला घेण्याची आपली इच्छा आहे त्याचा आपण सिलेबस चेक केला पाहिजे. मग या सिलेबसमध्ये जे काही पॉइंट्स त्यांनी नमूद केलेले आहेत, जितके किती, असं समजा एखाद्या सिलेबसमध्ये 50 टॉपिक आहेत की या ऑप्शनल विषयासाठी तुम्हाला हे 50 टॉपिक अभ्यासायचे आहेत, दोन्ही पेपर मिळून, पेपर 1 अँड पेपर 2 दोन्ही मिळून सपोज 50 टॉपिक आहेत. तर मग आपण ते 50 टॉपिक काळजीपूर्वक वाचले आणि आपल्याला कळलं की अरे हो, हे आपण यापूर्वी कुठेतरी वाचलेलं आहे, आपण जेव्हा काही एक्स्ट्रा करिक्युलम वाचत असतो तर तिथे कुठेतरी याचे उल्लेख आलेले आहे आणि आपण ते इंटरेस्टनी वाचलेलं आहे. तर असा इंटरेस्ट आपल्याला त्या विषयासंबंधात वाटतोय का, पहिले तर ते ध्यानात घ्यावं. त्याच्यानंतर एक दुसरी म्हणजे आता त्याच्यात कसं असतं की आपल्याला त्या विषयाची जेव्हा आपण असे सगळे त्या विषयातले टॉपिक बघतो तर ते टॉपिक बघितल्यानंतर आपल्याला त्या विषयाची डेप्थ किती आहे, म्हणजे UPSC किंवा MPSCच्या कमिशनला आपण तो विषय किती डेप्थमध्ये अभ्यासणं अपेक्षित आहे हे आपल्याला त्याच्या या टॉपिक्सवरून म्हणजे त्याच्या सिलेबसवरून कळतं.
आणि मग सिलेबसमधनं आपल्याला एक दुसरा मुद्दा पण ध्यानात येतो. कसा? आता समजा एखाद्याला किंवा माझं स्वतःचं मत, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव मी सांगते. मी इतिहास हा विषय घेतला, म्हणजे आधी मला असं वाटत होतं की मला इतिहासात इंटरेस्ट आहे तर मी कदाचित इतिहास घेऊ शकते. पण मग मी ॲक्च्युअल जेव्हा इतिहास विषयाचा सिलेबस बघितला, जनरली आपल्याला इतिहास म्हणजे काय वाटतो की भारतीय स्वातंत्र्य चळवळ आणि त्याच्या आधीचं इसवी सनाच्या पहिल्या शतकापासूनचा सगळा इतिहास, किंवा त्याच्या आधीचं फार फार तर हडप्पा, मोहनजोदाडो वगैरे वगैरे तो इसवी सन पूर्वचा इतिहास. पण त्याच्या आधी पण जो अश्मयुगाचा काळ आहे, कारण तोही इतिहासाचाच भाग आहे, मग तो अश्मयुगाचा काळ, पाषाण युगाचा काळ वगैरे वगैरे तो जे सगळे विषय होते, आणि मग कुठेतरी ते विषय इतिहासापासून हटून कुठे चाललेले होते, तर जो मानववंशशास्त्र आहे किंवा ज्याला अँथ्रोपोलॉजी म्हणतात, की जो एक फुल फ्लेज वैज्ञानिक विषय आहे, तर तशा विषयाकडे कुठेतरी तो इतिहास विषय झुकलेला होता, किंवा काही पॉइंट्स जे होते ते त्या मानववंशशास्त्र विषयाचे त्याच्यात होते, म्हणजेच विज्ञान आधारित होते. मग मला जेव्हा हे लक्षात आलं की नाही, हे ना आपल्याला वाचायला कधी आवडत नाही, आपल्याला हे जरा बोरिंग वाटतं, तर मग सिलेबसचा बराचसा भाग जो आहे पेपर वनचा तो त्या टॉपिक्सनी व्यापलेला होता. मग त्यावरून मला अंदाज आला की नाही, आपल्याला हा इतिहास काही जमणार नाही, आपण हा नको घ्यायला. तर असं मला सांगायचं आहे की बऱ्याचदा अशी गडबड होते. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपल्याला त्या विषयात इंटरेस्ट, आता समजा राजकारण विषय आहे, आपल्याला असं वाटतं की पॉलिटिकल सायन्स इंटरेस्टिंग विषय, कारण मला राजकारण आवडतं, पण हे राजकारण वेगळं जे आपल्या आपल्या आजूबाजूला आपल्याला घडताना दिसतं, राजकीय पक्ष, पक्षांचे नेते, त्यांचे विधानं, ते जे काही आहे ते राजकारण वेगळं, आणि राज्यशास्त्र विषय शिकताना तो वेगळा शिकावा लागतो, म्हणजे वेगळा त्याचा अभ्यासक्रम आहे. तर ही गल्लत होता कामा नये, यासाठी महत्वाचं की किती डेप्थमध्ये तो सिलेबस आहे आपण तो बघितला पाहिजे. त्याच्यानंतर मला असं वाटतं की दुसरा महत्वाचा पॉइंट कुठला आहे की ठीक आहे, 50 नाही कदाचित 100 टॉपिक असतील, पण महत्वाचं हे आहे की आपण तो जो काही ऑप्शनल विषय घेणार आहोत तर त्याचं मार्गदर्शन आपल्यासाठी उपलब्ध आहे का, हाही एक प्रामुख्याने लक्षात घेण्यासारखा घटक आहे की त्याचं मार्गदर्शन कुठे उपलब्ध आहे का. आता हे मार्गदर्शन आपण एखादा क्लास लावून पैसे देऊन विकत घेऊ किंवा आपल्याला कुठल्या तरी फ्री सोर्सवर ते उपलब्ध असेल, जसं युट्यूबवर चॅनल्स त्याचे व्हिडिओज उपलब्ध असतील, त्याचं मार्गदर्शन उपलब्ध असेल, तो मुद्दा वेगळा, पण त्याचं सखोल मार्गदर्शन आपल्यासाठी असणं गरजेचं आहे. त्याचं कारण आहे की मुळात ऑप्शनल आणि GS मध्ये फरक काय आहे.
जेव्हा आपण GS साठी एखादा विषय अभ्यासतो आणि ऑप्शनल साठी त्याचा विषय अभ्यासतो तर GS मध्ये काय अपेक्षित असतं उत्तर लिखाण करताना? समजा आपण भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात काहीतरी GS चा विषय अभ्यासतोय, तर GS मध्ये आपल्याला त्याची थोडीशी वस्तुनिष्ठ माहिती असणं म्हणजे फॅक्च्युअल गोष्ट जी आहे ती माहिती असणं अपेक्षित आहे. मात्र ऑप्शनल मध्ये आपल्याला ती जी एखादी फॅक्ट आहे, एखादी घटना आहे, त्या घटनेमागचा दृष्टिकोन माहिती असणं गरजेचं आहे. त्या विशिष्ट घटनेचे वेगळे वेगळे आयाम आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. त्यानंतर त्या विशिष्ट घटनेबाबत, घटना म्हणजे राज्यघटना या अर्थाने नाही, कुठली तरी एखादी फॅक्ट आहे ती, समजा एखादं आंदोलन आहे, सविनय कायदेभंग हे आंदोलन आहे आणि आपल्याला त्या आंदोलनाबद्दल माहिती लिहायची आहे किंवा त्याच्याबद्दल प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. मग GS मध्ये आपण काय लिहू? सविनय कायदेभंगाची चळवळ. मग ती चळवळ कुठल्या साली झाली, कोणी तिचं नेतृत्व केलं, काय काय घडलं, अशा सगळ्या ज्या फॅक्ट्स आहेत ते आपण इथे लिहू. ऑप्शनल मध्ये जेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं असेल तर सविनय कायदेभंग चळवळीमागची पार्श्वभूमी, ते का सुरू केलं, मग त्या सविनय कायदेभंगाची चळवळ यशस्वी झाली का, झाली तर का झाली, नाही झाली तर का झाली. मग ज्यांना असं वाटतं, ज्या अभ्यासकांना की ती चळवळ यशस्वी झाली, मग का त्यांना असं वाटतं? ज्यांना असं वाटतं की नाही झाली, मग का त्यांना वाटतं की का नाही झाली? तर असे त्याच्या मागचे जे व्ह्यूज आहेत, त्याच्या मागचा जो दृष्टिकोन आहे, त्याच्या मागचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे, ज्याला परिप्रेक्ष्य म्हणतो, ते सगळं आपल्याला ऑप्शनलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. आणि मग तसं ते गायडन्स आपल्याला उपलब्ध असलं पाहिजे. आपल्याला कोणीतरी टीचर, जो कोणी आपला मार्गदर्शक व्यक्ती असेल, त्यांनी त्याच्या मागचा दृष्टिकोन समजावून सांगणं आपल्याला गरजेचं असतं. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, तो विशिष्ट टॉपिक अभ्यासताना, जसं आता ऑप्शनलमध्ये मी म्हणते समजा 50 टॉपिक्स असतील, तर आपल्याला त्या मार्गदर्शकाने आपल्या हेही सांगितलं पाहिजे किंवा तसं आपल्याला ते उपलब्ध, आपल्यासाठी ती उपलब्धता अत्यंत गरजेची आहे की सिलेबसमध्ये त्या विशिष्ट टॉपिकचा समावेश का केलेला आहे. जर का एखाद्या ऑप्शनल विषयात हे 50 टॉपिक आहेत, तर हे 50 टॉपिक त्या UPSCच्या किंवा MPSCच्या आयोगाने का निवडले आहेत? आपण एक नागरी सेवक म्हणून, एक सिव्हिल सर्वंट म्हणून या 50 टॉपिकचा अभ्यास करून आपल्या व्यक्तिमत्वात काय बदल घडवणं त्यांना अपेक्षित आहे आणि तसे ते बदल आपल्यामध्ये घडण्यासाठी त्या टॉपिक्सचा आपल्या सिलेबसमध्ये समावेश करण्याचं प्रयोजन काय आहे, हे आपल्याला त्या मार्गदर्शनात उपलब्ध झालं पाहिजे की या टॉपिकचा अभ्यास नक्की तुम्ही का करायचा आहे, ते करून तुम्हाला त्या भूतकाळातली ती घटना समजून घेऊन आज तिची प्रासंगिकता काय आहे. समजा 100 वर्षापूर्वी एखादी घटना घडली, 200 वर्षापूर्वी एखादी घटना घडली आणि सिलेबसमध्ये आपल्याला ती अभ्यासायला दिलेली आहे, तर आजही 200 वर्षानंतर ती गोष्ट का आपल्यावर परिणाम करतीये, का आपण 200 वर्षांनीही ती अभ्यासायची आहे. एक सिव्हिल सर्वंट म्हणून लोकांच्या समस्या सोडवताना त्या अभ्यासाचा आपल्याला काय उपयोग होणार आहे, त्याने आपली दृष्टी किती व्यापक होणार आहे. तर ही सगळे गोष्ट समजण्यासाठी तसं ते सगळं त्याचा संदर्भ, त्याची प्रासंगिकता, त्याचा काय रिलिव्हन्स आहे, त्याचं काय तिथे सिग्निफिकन्स, त्याचं महत्व आहे, हे सगळं सुद्धा नुसतं टॉपिक शिकून उपयोग नाहीये की भारतीय राज्यघटना आहे, राज्यघटनेचं प्रास्ताविक शिकले, भारतीय राज्यघटना आहे त्याच्यातल्या घटना दुरुस्त शिकल्या, हे सगळं तर आपल्याला पुस्तकात पण उपलब्ध आहे ना. नुसतं पुस्तक वाचूनच कोणी ती परीक्षा पास नाही होऊ शकत, कारण ही परीक्षा आपल्या दृष्टिकोनाची आहे, आपल्या व्यक्तिमत्वाची आहे. आणि हे तुम्हालाही माहिती की जेव्हा आपण ॲक्च्युअल उत्तर लिखाण करायला लागतो तर फक्त फॅक्च्युअल माहितीचा भरणा भरून उपयोग नाही. जसं समजा मी सांगते की सविनय कायदेभंगाची चळवळ आहे, तर तुम्ही नुसतंच सविनय कायदेभंगाची माहिती जर पेपरमध्ये लिहून आलात तर म्हणजे तो त्याचा उद्देश नाहीये ना. जो कोणी पेपर चेक करणार आहे त्यालाही माहिती आहे सविनय कायदेभंगाबद्दल, तुम्ही असं काय वेगळं सांगणार आहात. सो ते सांगणं अपेक्षितच नाहीये, त्याच्या मागचा बिटवीन the lines अर्थ सांगणं अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी तसं मार्गदर्शन करणारं मार्गदर्शक त्याच्यासाठी उपलब्ध असणं, त्या सिलेबसमध्ये असणं समाविष्ट सगळ्या गोष्टींचा रिलिव्हन्स तुम्हाला समजून सांगणारं मार्गदर्शन उपलब्ध आहे का हेही एकदा जरूर चेक करा. तिसरा मुद्दा, मला असं वाटतं की GS आणि ऑप्शनलमध्ये अजून एक फरक आहे की GSचा पेपर काय आहे, सगळ्यांना कंपल्सरी, म्हणजे जे काही प्रश्न येतील आणि जे काही उत्तरं लिहितील तिथे आपल्याला लाखोंची कॉम्पिटिशन आहे. पण ऑप्शनलमध्ये तसं नाहीये, कारण ऑप्शनलमध्ये काय आहे की प्रत्येकजण वेगवेगळं ऑप्शनल घेतो, तर आपली कॉम्पिटिशन कम्पॅरेटिव्हली कमी होती ना. म्हणजे समजा 5 लाख मुलं जर यावर्षीची मेन्स देणार असतील तर आपला विषय निवडणारे त्या 5 लाखांपैकी किती असतील, कमी असतील. तर म्हणजे हे आपल्याला लक्षात येतं तिथे की ऑप्शनलमध्ये आपली जी स्पर्धा आहे ती तुलनेने कमी आहे. मग जर आपल्याला स्पर्धा कमी आहे तर आपला परफॉर्मन्स जर का चांगला असेल तर कुठेतरी पुढे चालून त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. कारण आपल्याला माहिती की सगळ्यात जास्त वेटेज मेन्स परीक्षेचंच आहे, इंटरव्ह्यूचे मार्क्स काय ते तर फार कमी आहेत. जो काही परीक्षेत अंतिम निवड होण्याचा सगळा खेळ आहे तो मुख्य परीक्षेवरच आधारलेला आहे. त्यामुळे जर का आपल्याला ऑप्शनलमध्ये त्या त्या विषयात चांगलं परफॉर्म करायची संधी आहे तर ऑप्शनलच्या बाबतीत आपण ऑप्शनलला लाईटली घेऊन चालणार नाही. आपण ऑप्शनलमध्ये चांगला परफॉर्मन्स करणं, आपलं जास्तीत जास्त लक्ष आपल्या ऑप्शनलच्या परफॉर्मन्सवर केंद्रित करणं गरजेचं आहे. हा एक व्यवहारिक दृष्टिकोन मला असं वाटतंय की GS मध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे, तुलनेने ऑप्शनलमध्ये कमी असेल, इथे आपण आपला चांगला परफॉर्मन्स करून दाखवू. जितके जास्त मार्क्स ऑप्शनलमध्ये खेचून आणता येतील तेवढे आणू, त्यासाठी काळजीपूर्वक ऑप्शनल निवडू. तर हा एक मुद्दा मला वाटतं हा त्याच्या मागचा एक व्यावहारिक दृष्टिकोन लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यानंतर ऑप्शनलमध्ये ऑप्शनल विषय निवडताना अजून एक गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. जसं मी सांगते की समजा एखादा ऑप्शनल विषय त्याच्यात दोन्ही पेपरचे मिळून 50 टॉपिक्स आहेत, तर त्या 50 टॉपिक्सच्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत का किंवा त्या कुठून उपलब्ध होतील हेही बघा. त्याचं कारण असं आहे की आता समजा एखाद्याने तुम्हाला ऑप्शनल विषयाची लिस्ट सांगून दिली की हा पर्टिक्युलर ऑप्शनल विषयाच्यासाठी हे 15 पुस्तकं आहे, हे 15 पुस्तकं अभ्यासले की एखाद्याचा ऑप्शनलचा विषय अभ्यास होऊन जाईल. पण लक्षात घ्या, ते जे संदर्भ ग्रंथ कुठल्याही वैकल्पिक विषयासाठी सुचवलेले असतात ते UPSC ॲस्पिरंटसाठी नसतात. ते कोणासाठी असतात? UPSC MPSC ॲस्पिरंटसाठी नसतात. ते कोणासाठी असतात? तर जे लोक मास्टर्स करताय, PhD करताय, त्या विषयातलं जे सखोल ज्ञान मिळवत आहेत त्यांना ते गरजेचं आहे. किंवा नेट, UGC त्या परीक्षांचा जे म्हणजे अभ्यास करणार आहेत त्यांना ते तितकं सखोल गरजेचं आहे. UPSC परीक्षेबद्दल काय म्हणतात आपल्या सगळ्यांना माहिती, UPSC MPSC बद्दल की jack of all master of none, म्हणजे कुठल्याही विषयात इथे आपल्याला तज्ञपणा मिळवायचा नाहीये, त्याच्यातलं आपल्याला एक्सपर्टीज व्हायचं नाहीये, सगळ्या विषयाची थोडी थोडी माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे. मग अशा वेळी आपण म्हणजे ते जे संदर्भ ग्रंथ आहे आपण ते मोठे मोठे पुस्तक काढणार, वाचत बसणार, त्याला किती वेळ जाईल? 15 पुस्तकं वाचायचे म्हटल्यावर 15 महिने जातील कमीत कमी, किंवा 7 महिने जातील. समजा 15 दिवसात आपण एक पुस्तक वाचून होतं असं जरी म्हटलं तर तरी 7 महिने जातात. एवढा वेळ त्याच्यासाठी काही देणं अपेक्षित नाही. बरं, परीक्षेत येऊन येऊन त्याच्यावर किती प्रश्न येणार आहे? एक येऊन येऊन किती प्रश्न येणार आहे? 20 मार्काचा जास्तीत जास्त एक प्रश्न येणार आहे आणि 20 मार्कासाठी पण तुम्हाला लिहायचंय किती? 300 शब्दात उत्तर द्यायचंय. मग 300 शब्दात उत्तर देण्यासाठी तुम्ही एवढं मोठं जाडजूड पुस्तक वाचण्यात काही अर्थ आहे का? तर हे काही व्यावहारिकतेच्या दृष्टीने हे काही योग्य नाहीये. त्यामुळे ज्या कुठल्या नोट्स आपल्याला उपलब्ध असतील व्यवस्थित चांगल्या, आणि नोट्स अशा कुठल्या परिपूर्ण कधी नसतात. ज्या काही नोट्स आपल्याला बस सिलेबसच्या आधारे त्या चेक करून घ्यायच्या की सिलेबसमध्ये जे काही पॉइंट्स आहेत ते सगळे त्या नोट्समध्ये अवेलेबल झाले ना, त्या अशा कुठून तरी ज्या काही नोट्स मिळतील त्या नोट्स कुठून तरी विकत घेणं किंवा क्लासेसच्या उपलब्ध झाल्या त्या क्लासेसच्या, तर अशा नोट्स व्यवस्थित उपलब्ध असणं गरजेचं आहे. मग एकदा नोट्सवरून त्या विषयाची एक बेसिक माहिती आपल्याला मिळाली, जसं मी सांगितलं की ऑप्शनलमध्ये आपल्याला त्याच्या मागचा दृष्टिकोन माहिती असणं गरजेचं आहे, तज्ज्ञांची त्या गोष्टीबद्दलची मतं माहिती असणं गरजेची आहे. ह्या सगळ्यांचा समावेश असलेल्या नोट्स जेव्हा आपल्याकडे असतात तेव्हा त्या नोट्स वाचून त्याच्या आधारे मग जी काही आपली जनरल इतर माहिती आहे, रोज आपण पेपर वाचताना वेगवेगळ्या गोष्टी वाचतो, मग त्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून, म्हणजे ज्याला आपण स्टॅटिक अँड डायनामिक, एक आहे जी फॅक्च्युअल माहिती जी की कधी बदलणार नाहीये ती, आणि त्या संदर्भात घडणाऱ्या विविध करंट घटना, वेगवेगळ्या चालू घडामोडी, या दोन्हींचं मग आपण काय म्हणता येईल, दोन्हींचा ताळमेळ व्यवस्थित बॅलन्स्ड अप्रोच ठेवून मग उत्तर लिखाण करू शकतो. तर त्यासाठी आपल्याकडे चांगल्या नोट्स असणं सुद्धा गरजेच्या आहे. कधी कधी काही विषयांचं उत्तर लिखाण करताना तर असं असतं की म्हणजे त्याच्यात जे काही प्रश्न येतात त्या प्रश्नामध्ये चालू घडामोडींशी संबंधित काहीच नसतं. आता जसं समजा हा जो ऑप्शन म्हणजे कुठलाही ऑप्शनल विषय तुम्ही घेतला तर त्या ऑप्शनल विषयाचा जो पेपर 1 असतो, पेपर 1चा सेक्शन ए असतो, पेपर 1 चा सेक्शन ए जो असतो ना हा सिद्धांताचा असतो, थेरीचा असतो. म्हणजे तुम्ही इतिहास घ्या, भूगोल घ्या, अर्थशास्त्र घ्या, राज्यशास्त्र घ्या, ह्युमॅनिटीज किंवा नॉन ह्युमॅनिटीजचा कुठलाही वैकल्पिक विषय तुम्ही घ्या, त्याच्यातला हा सिद्धांताचा थेरीचा पेपर असतो आणि हा पेपर तुलनेने थोडासा बोरिंग असतो. तर ते एक असतं. आता सिलेबस बघताना हेही एकदा बघा की तुम्हाला कंटाळवाणं वाटतंय का. आणि दुसरं, हे जे सिद्धांत असतात ना याचा काही संबंध करंट अफेअर्सच्या गोष्टीशी नसतो, कारण ती फॅक्च्युअल माहिती असते. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागतं की म्हणजे प्रत्येक वेळी करंट अफेअरवर तुम्ही डिपेंडंट नाही राहू शकत. तुमच्याकडे हे असं काही फॅक्च्युअल ज्ञान पण पाहिजे, ज्याला आपण म्हणजे जसं मी म्हटलं ना स्टॅटिक आणि डायनामिक, तर ह्या स्टॅटिक गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला जेव्हा माहिती असतात त्याच्या आधारे आपण ज्या डायनामिक म्हणजे चालू घडामोडी घडतात त्याचं मूल्यमापन करू शकतो, त्याच्याबद्दलचं आपलं मत बनवू शकतो. तर त्यामुळे या थेरीज आपल्याकडे नोट्स असल्या पाहिजे आणि त्या नोट्समध्ये जेव्हा ही फॅक्च्युअल माहिती असेल त्याच्या आधारे आपल्याला चालू घडामोडीचं विश्लेषण करता येतं. समजा इंटरनॅशनल रिलेशन्स, आंतरराष्ट्रीय संबंधांसारखा विषय आहे. आता आपल्याला माहिती आहे की या विषयात रोज नवीन घडामोड घडत असते.
एवढी सगळी माहिती आपल्याला माहिती असणं आणि परीक्षेत ती लिहिणं हे केवळ आणि केवळ इम्पॉसिबल, केवळ आणि केवळ अशक्य आहे. मग अशा वेळी इंटरनॅशनल रिलेशन्सच्या काही थिअरीज आपल्याला माहिती असतील तर त्या थिअरीच्या आधारे आपण चालू घडामोडींचं, चालू जे काही भूराजकीय वातावरण आहे त्याचं विश्लेषण करू शकतो आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला एक चांगल्या प्रकारच्या नोट्स असणं गरजेचं आहे. तर असं सगळं मार्गदर्शन जिथे कुठे उपलब्ध असेल. बरं, याच्याच सोबत अजून काय असलं पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे. त्या मार्गदर्शनात अजून कशाचा समावेश होतो, तर त्या विषयाचं म्हणजे हे सगळं तर झाली त्याची पूर्वतयारी, पण एकदा तो ऑप्शनल विषय घेतल्यानंतर जेव्हा आपण त्याचं म्हणजे पूर्ण तो विषय अभ्यासून सिलेबस कंप्लीट करून सिलेबस कव्हर करून उत्तर लिखाण सुरू करतो, तर ते उत्तर, आपलं उत्तर जे आहे ते कोणी आपल्याला चेक पण करून देणं गरजेचं आहे की त्यात आपण जे काही लिहितोय ते जास्त लिहितोय का कमी लिहितोय, की त्याच्यात माहिती जास्त लिहितोय का विश्लेषणच जास्त होतंय. तर जे काही ते एक योग्य एक मॉडेल उत्तर लिहिण्या संदर्भात पण त्याचं मार्गदर्शन, कारण नुसतं अभ्यास करून उपयोग नाही, आपल्याला अल्टिमेटली करायचं काय ते उतरवायचं आहे परीक्षेत, आणि परीक्षेत पण कसंही उतरवायचं नाहीये, अतिशय प्रिसाइजली उतरवायचं आहे. तर ते सुद्धा मार्गदर्शन उपलब्ध असणं गरजेचं आहे. कोणीतरी आपलं पेपर चेक करून देणं किंवा आतापर्यंत तो जो विषय आपण घेतलाय ऑप्शनल त्याचे समजा जे जुने आलेले प्रश्न आहेत त्याचं विश्लेषण आपण करू शकतो आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन. आता एमपीएससीची तयारी करताना आपल्याला डोळ्यासमोर UPSCच ठेवावं लागणार आहे, कारण GSचा काय किंवा ऑप्शनलचा काय, सिलेबस तर सगळा दोन्हींचा सारखाच आहे. जो कुठला ऑप्शनल निवडू तर सिलेबस बऱ्यापैकी सारखा असेल, फक्त काही गोष्टी महाराष्ट्राच्या विशेष संदर्भाने आपल्याला अभ्यासाव्या लागतील, ते ठीक आहे, ते आपण करून घेऊ. पण आपण ऍक्च्युली जेव्हा पेपर लिहू, उत्तर लिहिण्याचा सराव करू, तर तिथेही आपल्याला मार्गदर्शन गरजेचं असणार आहे. तर त्या अर्थाने असं विविधांगी मार्गदर्शन ज्या विषयाचं उपलब्ध असेल असा विषय आपण निवडावा. फक्त आपल्याला म्हणजे दोन्हींचाही ताळमेळ साधायचा आहे, आपल्याला त्या विषयात इंटरेस्ट आहे का आणि कोणीतरी आपल्याला त्या विषयाचं मार्गदर्शन करणार आहे का, या दोन्ही गोष्टी तिथे असणं गरजेचं आहे. नुसतंच मला इंटरेस्ट आहे म्हणून मी त्याच्याबद्दलचे 100 पुस्तकं वाचून काढले, पण त्याच्यातलं नेमकं मी परीक्षेसाठी किती तयार करू, परीक्षेत किती लिहू किती नको लिहू, उत्तर लिखाणात काय लिहू काय नको लिहू, हे पण सांगणारं कोणतरी असलं पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की या वैकल्पिक विषय निवडताना तुम्ही सगळ्यांनी जरूर ध्यानात घ्याव्या.